आजरा पटेल कॉलनीला त्वरित पाणीपुरवठा सुरू करण्याबाबत लेखी हमी मिळाली. अन्याय निवारण समितीचे ठिय्या आंदोलन मागे. आठ महिन्यांपासून बंद असलेला पाणीपुरवठा पुन्हा सुरू होणार.
आजरा तालुक्यातील पटेल कॉलनी परिसराला अखेर त्वरित पाणीपुरवठा सुरू करण्याबाबत लेखी हमी मिळाली असून यामुळे गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेले आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीचे ठिय्या आंदोलन मागं घेण्यात आलंय. सुमारे आठ महिन्यांपूर्वी बुरुडे ग्रामपंचायतीकडून पटेल कॉलनीकडे जाणाऱ्या मुख्य पाण्याच्या वाहिनीला गटर बांधकामाचं काम सुरू असताना पाईपलाईन फुटल्यानं परिसरातील पाणीपुरवठा पूर्णपणे ठप्प झाला होता. या समस्येमुळे नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत होता. त्यावर उपाय म्हणून संबंधित ठेकेदारामार्फत चांगल्या प्रतीची नवीन पाईपलाईन टाकून संपूर्ण लाईनचं पुनर्निर्माण करण्यात आलं. अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे यांच्या नेतृत्वाखाली समितीचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांनी नगरपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. त्यांनी स्पष्ट भूमिका घेत सांगितलं होतं की लेखी हमीपत्र मिळाल्याशिवाय आंदोलन मागं घेतलं जाणार नाही. समितीनं निदर्शनास आणून दिलं की आजरा नगरपंचायत पाणीपट्टी वसूल करते, मात्र प्रत्यक्ष पाणीपुरवठा बुरुडे ग्रामपंचायत मार्फत केला जातो. त्यामुळं हा पटेल कॉलनीतील नागरिकांवर होणारा स्पष्ट अन्याय आहे. या पार्श्वभूमीवर पाणीपुरवठा विभागाने वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून पटेल कॉलनीला त्वरित पाणीपुरवठा सुरू करण्याबाबत लेखी हमी दिली. त्यानंतर अन्याय निवारण समितीनं आपलं आंदोलन मागं घेतलं. यावेळी दिनकर जाधव, जावेद पठाण, ज्योतिबा आजगेकर, गौरव देशपांडे, मिनिन डिसोजा, नावेद पटेल आदींसह स्थानिक नागरिक उपस्थित होते. पाणीपुरवठा सुरू होणार असल्यानं पटेल कॉलनीतील रहिवाशांनी समाधान व्यक्त केलं असून नागरिकांच्या प्रयत्नांना यश मिळाल्याचा आनंद व्यक्त होतोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.